अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा भवितव्य ज्या बालकांवर अवलंबून आहे त्या बालकांचा पोषण आहार अंगणवाडीचा मार्फत दिला जातोय. आपण आज या सभागृहामध्ये आठ रुपयामध्ये अंगणवाडीतल्या त्या बालकांना पोषण आहार काय मिळतो आणि त्या बालकांना आपण आठ रुपये देतोय, हे वाढवणार का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, ग्रामीण क्षेत्राप्रमाणे नागरिक भागातील तीव्र कुपोषित झोपडपट्टीचा मुलांना या अंगणवाडी तिकडे ज्या बालवाडी चालतायत त्या मुलांना याचा लाभ देणार का?
लवकर लवकर.
हा दुसरा प्रश्न आहे. असे दोन प्रश्नाची उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, खरं तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून पन्नास पन्नास टक्के म्हणजे केंद्र शासनाचा पन्नास टक्के आणि राज्य शासनाचं पन्नास टक्के अशा पद्धतीनं ही योजना त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आम्ही राज्य शासनाने जानेवारी महिन्यामध्ये झालेल्या ज्या प्रशिक्षण शिबिर आणि जी महिला व बाल विकास विभागाची केंद्र स्तरावरची बैठक आहे त्यामध्ये सुद्धा दहा ते बारा रुपये त्या ठिकाणी त्यांनी करण्यात यावे, म्हणजे आठ रुपये वरनं त्यांनी किमान चार रुपये तरी वाढवण्यात यावे असं प्रस्तावित केलेलं आहे, ज्याला सकारात्मक प्रतिसाद हा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
आमदार निधी कमी करून वाढू, आमदार निधी कमी करून वाढवतो, चालेल.
आणि दुसरा प्रश्न जो त्यांनी विचारला की जसं ग्राम बाल विकास केंद्र आहे त्याच धर्तीवर नागरी भागातील अतितीव्र कुपोषित बालकांकरता नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्याचाही निर्णय हा विभागाने घेतलेला आहे आणि प्रत्यक्षात त्याची सुरुवात ही झालेली आहे.
त्यांचा त्यांचा प्रश्न स्पेसिफिक आहे. त्यांनी विचारलंय की केंद्राकडनं वाढीव रकमेला मान्यता मिळेस तोपर्यंत राज्य शासन अधिक पैसे देईल का? यांचा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मी विभागाच्या वतीने शासनाकडे हा प्रस्ताव जो आहे सकारात्मकरित्या त्या ठिकाणी देऊ आणि आम्हाला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, वित्त व विभागाचे मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा हे त्याला काही नकारात्मक उत्तर हे मिळणार नाही, ते सकारात्मकच या संदर्भामध्ये आहेत. आणि नागरी बाल विकास केंद्राच्या अंगणवाडी सेविकांची तीन स्तरीय ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये नागरी विकास बाल बाल केंद्र जे आहे ते आपल्याला अधिक गतिशील पद्धतीनं पाहायला मिळते.
रईस शेख.
तर ह्या होत्या अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बालकांना, अंगणवाडीमधील बालकांना जो आहार मिळतो त्या आहारामुळे मुद्दे आता पैशांची वाढ करण्यात येणार आहे. चार रुपयाने वाढ करण्यात येणार. केंद्र सरकार तर करणारच आहे, तर राज्य सरकारकडून सुद्धा आम्ही असा प्रस्ताव मांडणार आहोत आणि सकारात्मक त्याचा निर्णय होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.